मी इथे वेळेवर पोहोचली. त्या ह्या माझ्या सुनबाई, माझ्या बहिणीच्या सुनबाई आहेत, पण माझ्या पण त्या लवकर चालल्या आहेत, तर त्यांना मी शाल देऊन त्यांचा सत्कार करते. इकडे बघ, राहा ती उभी राहा, पाया पड, पाया पड. बोल, बोल, माझ्याविषयी बोल, बोल, बोल. अरे नाही नाही, बोल ना, बोल ना, बोल. वयाच्या बाबतीत बोल. बोल बोल.
मावशींबद्दल काय बोलू? मावशी नेहमीच लाड करतात आणि त्या नेहमीच माझ्या लाडक्या राहतील.
हे काय झालं? सुनेनी सासूला दिलेलं ब्राईब. प्रेमाने बोलले. ठीक आहे, बाय बाय बाय. Okay. Satish Naik सरांना मी व्यासपीठावर यायचं निमंत्रण देते. मला
नाही, तुम्ही करा, मी बोलतो ना, मी देतो, तुम्ही घ्या सगळ्यांना.
असे
सतीश सरांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात. अभिनंदन सतीश सर. तर अजिंक्य नळोले सर यांना मी आमंत्रण देतो.
फोटो काढा, एक दोन फोटो पण काढा. सर्वांनी स्नेहसंमेलनाच्या ग्रुपवर काढलेले फोटो पाठवावे.
अनिरुद्ध नक्षत्र ज्योतिष संस्थेचं हे चौथं संमेलन आहे, ज्योतिष संमेलन, आणि त्यानिमित्ताने उपस्थित विद्वानांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र आणि शाल देऊन महाराष्ट्र ज्योतिष गुरु ह्या पदवीने त्या सन्मानित करत आहेत.
संतोष आंबोले सर यांनाच निमंत्रण देते, व्यासपीठावर यावे. जोरदार टाळ्या, नळवले दिसलं पाहिजे. भारती मधुकर खटावकर.
ठेवा ना तिकडे. आता मी एक एक देतो तुम्हाला.
भारतीताईंचं अभिनंदन. नंतर प्राजक्ता जयंत पराडकर. खूप खूप अभिनंदन.
प्राजक्ता ताईंना थोडंसं बोलायचंय, तर त्यांना मी बोलण्यासाठी माईक देते. बोला बोला.
नमस्कार. मी या मॅडम समीक्षाताईंकडे कशी जोडली गेले मला माहीत नाही. कुठच्या तरी ग्रुपवरनं मी अनिरुद्ध नक्षत्र ग्रुपमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन झाले आणि त्यांच्याकडनं मी भरपूर ज्ञान घेतलेलं आहे. आणि मला इच्छा होती मागची 2 वर्षही यायची, पण पुण्यात आणि तब्येतीमुळे मी येऊ शकले नाही. यावेळेस मी डोंबिवलीला आल्यावर त्यांचा या संमेलनाचा खूप आस्वाद घेतला आणि संमेलन अतिशय सुंदर झालं, फारच छान.
मी ताईंचा आभार मानते की एवढं भरभरून त्या माझ्यावर प्रेम करतात आणि आल्या, म्हणून त्याचे पुन्हा पुन्हा आभार मानते.
मोरेश्वर मराठे.
मोरेश्वर मराठे यांनी यावे.
मोरेश्वर सर, आपलं अभिनंदन.
महाराष्ट्र ज्योतिष गुरु आज 28 आपले तयार झालेले आहेत. स्नेह सगळ्यांनी आपले फोटो फेसबुक, व्हॉट्सअपवर आणि स्टेटसवर ठेवावेत, म्हणजे आपला प्रसार आणि प्रचार खऱ्या अर्थाने होईल.
लता अहिरे. अभिनंदन लता मॅडम आपलं.
लताबाईंना थोडंसं बोलायचं आहे, तर त्यांना मी हा माईक देते.
Thank you ताई. प्रथमतः अनिरुद्ध नक्षत्र ज्योतिष संस्था या संस्थेशी मी गेल्या 2 वर्षापासून जोडली गेली आहे आणि या संस्थेमध्ये मला खूप काही शिकायला मिळालं आहे आणि रोज नवीन नवीन मी शिकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समीक्षाताई, नाईक सर किंवा जे पण सगळे जे रोज मदत करतात ना, त्याच्यामधून खूप नवीन नवीन शिकायला मिळतं. त्यासाठी त्या सर्वांचे धन्यवाद.
Thank you अहिरेताई.
हर्षाली श्याम.
हर्षाली श्यामवीर यांनी येण्याची कृपा करावी.
हर्षाली ही अतिशय लहानपणापासून माझ्या संस्थेत म्हणजे ऋषी गुरुशास्त्र संशोधन संस्थेत ज्योतिष शिकत आहे. म्हणजे इयत्ता 11वीपासून ती जवळजवळ ज्योतिष शिकते आहे.
अरे वा वा, क्या बात है, क्या बात.
ती कृष्णमूर्ती पद्धत शिकली आहे. लाल किताबचे 3 डिग्र्या तिच्याकडे आहेत. लाल किताब ज्योतिष पंडित, लाल किताब सामुद्रिक अलंकार, लाल किताब महर्षी.
काय बोला थोडंसं, बोला 2 मिनिटं सरांबद्दल बोला.
नको, नाही. नको. मेघना
मेघना संजीव उपासनी.
अभिनंदन मेघना मॅडम.
मेघनाताईंना मी हा माईक देते, त्यांनी 2 शब्द बोलावेत माझ्याविषयी आणि संस्थेविषयी सुद्धा.
नमस्कार सर्वांना, उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार माझा. आणि आजचं संमेलन खूपच सुंदर झालं. मला मागच्या वर्षी पण यायची इच्छा होती, ते ग्रुपवरती मेसेज बघत होते, पण यावर्षी योगाला समीक्षा मॅडम आणि अनिरुद्ध नक्षत्र ज्योतिष संस्थेला माझे खूप खूप धन्यवाद याबद्दल. असेच मला पुढेही संमेलनाला यायला आवडेल मॅडम नक्की. आणि तुमचा चेहरा आणि तुमचं बोलणं गोड व्यक्तिमत्व आहे मॅडम. Thank you.
अजून एक यांची ओळख देते करून, माझे पट्टशिक्षक उपासनी सर यांच्या या वहिनी आहेत आणि त्यांनीच मला सांगितलं की प्लीज माझ्या वहिनीला पण घ्या ना आपल्या ग्रुपमध्ये, आणि त्या ॲड झालेल्या आहेत. ते येऊ शकले नाहीत इंदोरवरून कारण त्यांच्या हाताचा अपघात झाला आहे.
फक्त एकच मला हेमंत उपासनी सरांना पुढच्या वर्षी भेटायला नक्की आवडेल मॅडम.
हो, अगदी अगदी, नक्की नक्की.
अनंत आठल्ले सर. अनंत आठल्ले. अभिनंदन आठल्ले सरांचं.
ते मोठे आहेत, त्यांचा मी जरी सत्कार केला तरी त्यांना मी नमस्कार सुद्धा करते, कारण ते वयाने आणि मानाने मोठे आहेत माझ्यापेक्षा.
नाही नाही, thank you madam. आज आंबोले सर आणि मॅडम आपणही भेटलात, त्यामुळे खूप बरं वाटलं.
बसा.
आणि ज्योतिषाच्या सर्व विषयांची आपली रिव्हिजन इथे होत असते. काही समजा लक्षात नसलं तर परत लक्षात येतं किंवा लक्षात आणून देता येतं. या दोन्ही गोष्टी होत असतात. Thank you very much.
जय ज्योतिष. निर्मला बेळमकर यांना मी निमंत्रित करते.
वाचस्पती केला त्यावेळी गेल्या वर्षी वाचस्पती झाली नव्हती, मधल्या ह्याच्यात झाली, त्यामुळे वाचस्पतीचं त्यांना मी डायरेक्ट ऑनलाईन पाठवलं होतं. पण आज ह्या यांनी संधी मिळाली माझ्याकडून त्यांना देण्याचा स्मृतिचिन्ह. आणि तुम्ही वयाने मोठे आहात त्यामुळे मी तुम्हाला नमस्कार पण करते. <laughs> नाही, असू दे, नाही ना, असू दे, असू दे.
गुरु तो गुरुच असतो शेवटी.
कुणाल कदम.
कुणाल कदम सर हे आमचे गिरगावकर आहेत, मूळ चिकित्सक शाळेचे विद्यार्थी आहेत आणि भरपूर भरपूर ज्ञानाने संपन्न आहेत आणि साधं व्यक्तिमत्व आहे त्यांचं.
आजचं सरांचं भाषण अभूतपूर्व होतं, त्याबद्दल धन्यवाद.
सुनील मधुसूदन जोशी
सुनील जोशी,
पौरोहित्य करतात, मंदिराचे मालक आहेत आणि त्यामुळे त्यांनी नमस्कार मला करू नये, पाप लागेल.
अभिनंदन सुनील सर.
रायगडवरून आलेले आहेत. ह्याला म्हणतात शास्त्रावरचं प्रेम. प्रियांका सुनील जोशी. प्रियांका सुनील जोशी. आता दोन शब्द बोलावे ते. प्रियांका जोशी ताईंना मी दोन शब्द बोलण्यासाठी हा माईक देत आहे.
नमस्कार सर्वांचे. ताईने मेसेज केला होता पर्सनली की तुम्ही स्नेहसंमेलनाला या म्हणून. म्हणून आम्ही महाडवरून रोहा आणि रोह्यावरनं मुंबई सकाळी 4:30 वाजता निघालोय पहाटे, ते इथे आलो केवळ ताईंसाठी आणि आता दरवर्षी येत राहू.
सर्वांनी जोरदार टाळ्या. एवढ्या लांबून आल्या शास्त्रासाठी. जय ज्योतिष. असू दे, पाया नका पडू, पाया नका.
बाबासाहेब देशमुख.
ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती द्यावा.
बाबासाहेब देशमुख हे संभाजीनगरवरून, म्हणजे परभणीवरून संभाजीनगर, संभाजीनगरवरून बोरिवलीला आले सकाळी 6 वाजता. ऋषी गुरुशास्त्र संशोधन संस्था मुंबई, ताडदेवला एक ब्रांच आहे. दुसरी
तुम्ही बोला ना, तू बोला.
चालू आहे ना, 2 मिनिटं.
दुसरी ब्रांच जी आहे ती संभाजीनगरला आहे. तर ते त्याचे कर्ता धर्ता बाबासाहेब देशमुख आहेत. स्वभावाने खूप प्रेमळ आहेत, वनस्पती शास्त्राचे गाढे अभ्यासक आहेत, लाल किताबचं त्यांना संपूर्ण ज्ञान आहे आणि ते स्वतः हा व्यवसाय तिकडे करतात संभाजीनगरला. आज त्या अनिरुद्ध नक्षत्र ज्योतिष संस्थेच्या संमेलनाला येऊन एक प्रकारचं आहे ना योगदान दिलेलं आहे त्यांनी.
योगदान दिलेलं आहे त्यांनी.
छान.
तुम्हाला दोन शब्द बोलायची इच्छा असेल तर बोला तुम्ही.
जे काय शिकलो सरकडून शिकलो, संतोष सरकडून, आणि ताईबद्दल सरांकडून काय खूप काही अगोदर हे केलं होतं, पण प्रत्यक्ष भेटून खूप काय छान वाटलं. पुढच्या वेळेस अजून जास्त आपलं वाढण्याचा प्रयत्न करतो आणि इथं आलो आलो आणि सगळ्यांचे धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय ज्योतिष, जय भारत.
अनंत लक्ष्मण जोशी.
थोडंसं 2 मिनिटं थांबायचंय, आदेश देणार आहे. पडू नका, माईक देणार. थोडंसं बोला. त्यांना हृदय विकाराचा आजार आहे, तरी त्यांनी साताऱ्यावरून एवढा लांबचा प्रवास केला आहे, ज्योतिषशास्त्रावरचं प्रेम. आणि त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही या आदल्या दिवशी, राहण्याची सोय मी माझ्याकडे करीन तुमची, पण त्यांनी मला काही ते तसा त्रास दिला नाही. पण ते आले असते तरी मी त्यांची सोय करणारच होते. मी त्यांना माईक देते, त्यांनी दोन शब्द तरी बोलावे.
तसं असं व्यासपीठावरती उभं पहिल्यांदा सगळ्यांचे हे मानतो, काय असेल तर स्टेजवरचे जे लोक बसले असतात ना त्यांना अभिवादन करतो आणि मग पुढे सुरू करतो. बोलायचं म्हटलं तर तसं मला असं डायसवरती कधी बोलता आलं नाही. मी तो स्वतः प्रिन्सिपाल म्हणून एका कॉलेजमध्ये होतो, पण मला कधीच डायसवरती बोलता आलं नाही. आणि मी जे विद्यार्थ्यांना शिकवत होतो तर माझं मला समजत होतं ते विद्यार्थी काय शिकले ते, त्यामुळे शक्यतो मी डायसवरती बोलायचं टाळतो. दुसरा एक थोडासा एक 5 मिनटं घेतो आता.
नाही, 10 मिनिटं घ्या.
गुरु आणखी मंगळ ही युती जर का असेल किंवा एखाद्या सुस्थानी जर का असेल तर असा जातक जो असतो तो सर्वाभिमुख असतो, लोकाभिमुख असतो, आणखी लोकांच्या मनामध्ये उतरतो तो, असं त्याचं कार्य राहतं.
करेक्ट.
पण त्याच्यात एक वैगुण्य आहे. वैगुण्य हे आहे की त्यांना संतती एक तर होत नाही आणि झाली तर ती व्यंग व्यंग होते. तर हा हे का, हे मला अजून पडलेला प्रश्न आहे.
करेक्ट. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा असं का होतं? कारण मंगळ हा धाडसी आहे, गुरु हा देणार आहे, आणि असं असताना संतती का होत नाही?
मंगळ अग्नितत्वाचा आहे ना, रागिष्ट.
नाही आहे की गुरु पण तसंच आहे.
आहे नाही तरी सुद्धा कोणत्या स्थानात, कोणत्या स्थानात?
काय माहितीये का, गुरु आणि मंगळ जरी युती असली तरी नुसतं त्या युतीवर जाऊ नये.
जाऊ नये.
आपण स्त्रीची पत्रिका बघणंही गरजेचं असतं, पुरुषाची पत्रिका बघण्याची गरज असते. कधी कधी सप्तम स्थानामध्ये नपुसक ग्रह येतात, नपुसक ग्रहांच्या युती येतात. त्यांनी जर 2, 7, 11 हे भाव दाखवले नसतील पंचमानी तर संततीचा योग हा नसतोच नसतो. त्यामुळे तुम्ही ह्या युतीमध्ये न अडकता अजून पुढचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
शाबास शाबास शाबास, मी मानलं. काही नाही, हे गुरुमंगळ युती भीती काय नाही.
काही नाही, बरोबर.
हा, पंचम स्थानाचा
नाही, बरोबर आहे, बरोबर.
महेंद्र जोशी.
नक्षत्र स्थानी दिलं नाही तर नाही.
महेंद्र जोशी.
धन्यवाद.
ते ठेवला आपण ना.
नाही, नेपच्यून असेल तर बाद वाटतो. असेल तर बाद वाटतो.
हो.